गोष्टीपैकी तुम्हाला काहीही दिसलं तर फक्त एवढंच लक्षात घ्या की ह्यानंतर, या श्रावणच्या नंतर तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठा फेरबदल होणार आहे.
नमस्कार भक्तांनो, सर्वात आधी तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आता श्रावण काळ महिना चालू आहे, तर श्रावण महिन्यामध्ये आपण सर्वात महत्त्वाचं जे आहे महादेवांची पूजा करतो. महादेव आपले भोलेशंकर आहेत, त्यांना दुसरं काही नाही, फक्त पाणी जलही अर्पित केलं तर ते प्रसन्न होणारे असे एकमेव देव आहे, जे खूप साधे भोळे एकदम आहेत, पण त्यांना राग आला तर मग ते तांडवसुद्धा करतात, हे सुद्धा तुम्ही लक्षात द्या. त्याच्यामुळे भोळे शंकर आहे, त्यांना प्रसन्न करणं खूप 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 सोपं आहे. तर त्यांना प्रसन्न करून तुमची तुम्ही मनोकामना पूर्ण करू शकता. तुमच्या आयुष्यामध्ये जे काही किटकिटी आहे, जे काही प्रॉब्लेम आहे, त्रास आहे, ते तुमच्या आयुष्यातून तुम्ही काढून फेकून देऊ शकता. तर ते कसं करणं आहे, देवांना तुम्ही प्रसन्न करा. ते प्रसन्न झाल्यावर जसं आधी वर द्यायचे त्याप्रमाणे तुम्हालाही तुमच्या इच्छेत जे वर आहे ते तुम्हाला नक्की देणार आहे. वर म्हणजे मुलगा मुलगा लग्नासाठी नाही, वर म्हणजे वरदान. तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जे गोष्टी हवं आहे, तुमची इच्छा पूर्ती ते नक्की करणार आहे. तर दुसरं, महादेवांची पूजा कशी करायची आहे, त्यांना जल कसं अर्पण करायचं, तर तुम्ही फक्त जलही अर्पण करणार आहे तर ते जल कसं अर्पण करायचं, त्याची शास्त्रोक्त पद्धती काय आहे ते चॅनलवरती अपलोड आहे, एकदा नक्की बघून घ्या की कसं जल अर्पण करायचं आहे. जाऊन फक्त असंच तांब्याने त्यांच्या डोक्यावर नाही टाकायचं आहे, असं नाही जल अर्पण करत आपण, त्याची पद्धती आम्ही शेअर केलेला आहे, एकदा नक्की बघून घ्या. आणि समजा तुम्ही महादेवांना जर प्रसन्न केलेलं आहे, तुम्ही पूर्ण श्रावण जे सोमवार आहे जर कधी उपवास नाही पकडलेला आहे तर ह्या वर्षापासून तुम्ही श्रावण सोमवारचा उपवास करू शकता, कारण की ह्या वर्षी 5 श्रावण सोमवार आलेले आहेत आणि खूप चांगलं असं आहे, कारण की 5 श्रावण सोमवार तर आलेलेच आहेत, त्यासोबतच सोमवारपासूनच आपला श्रावण सुरू होतो आणि सोमवारवरच आपला श्रावण शेवट होतो, यानी की संपतो. हा जो योग आलेला आहे तो 71 वर्षानंतर हा योग आलेला आहे. 1953 साली हा असंच योग आला होता की 5 श्रावण आले होते आणि तेही सोमवारीच श्रावण सुरू झाला होता आणि सोमवारीच आपला श्रावण संपला सुद्धा होता. तर खूप चांगला योग आहे, तर तुम्ही नक्की ह्या वर्षापासून उपवास करू शकता जर आधी कधी नाही पकडलेला आहे तर. आणि तुम्ही श्रावणची पूजा करा महादेवांची आणि त्यांना प्रसन्न करा. आणि तुम्हाला कसं कधी तुम्हाला कळणार आहे की आपले जे श्रावण महिन्यामध्ये आपण जे देवांना पूजापाठ केलेली आहे, त्यांचं नामस्मरण केलेलं आहे, त्यांचं कोणताही मंत्र तुम्ही हे करू शकता. ओम रुद्राय नमः, नमः शिवाय, ओम श्री शिवाय नमस्तुभ्यम असे भरपूर मंत्र आहेत त्यांचे, किंवा महामृत्युंजय मंत्र, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मुक्षीयमामृतम असे जे मंत्र आहेत त्यांचे, तुम्ही सगळ्या मंत्र कोणत्याही मंत्राची उपासना तुम्ही करू शकता. तर तुम्ही पूजापाठ सगळं केली, पण आता तुम्हाला कसं कळणार आहे की महादेव तुमच्यावरती प्रसन्न देणार झाले आहेत आणि ते तुम्हाला कोणता इच्छा तुमची पूर्ण करणार आहे ते, तर तुम्हाला कसं कळणार आहे, ह्या गोष्टी आज आपण पाहणार आहे. जर तुम्ही झोपलेले आहे रात्रीमध्ये, आता देव स्वतः तर येऊन तुम्हाला सांगणार नाही की मी तुझ्यावर प्रसन्न झालेला आहे आणि मी तू पूछो मागो नाही काहीतरी म्हणतात ना असं, मागोवर क्या मागना आहे असं, म्हणजे काय पाहिजे तुम्ही मागो वच वच क्या मागना आहे म्हणजे असं, तर तसं काही होणार नाही. तर ते तुम्हाला कुठं ना कुठं काहीतरी एक हिंट देणार आहे तुम्हाला, तुमच्या स्वप्नात येऊन तुम्हाला किंवा प्रत्यक्षात कोणी एक असं व्यक्ती येऊन जाणार आहे, असं काही बोलून जाणार आहे, एक अनोळखी व्यक्ती, एक थोडीशी विचित्र व्यक्ती ज्याला बघून असं वाटतं काहीतरी की नाही काहीतरी दैविक शक्ती ह्यांच्याकडे आहे असं वाटतं ना. कधी कधी आपल्या आयुष्यामध्ये एक एक व्यक्ती असं भेटतं आपल्याला जे की एकतर अनोळखी असते आणि त्यावरूनही असं वाटतं की नाही ह्या देवाच्या रूपाने काहीतरी आपल्याला देव सांगत आहे, त्यांचा काहीतरी आपल्याला सांगायचं तात्पर्य असं आहे, असं काहीतरी वेगळे व्यक्ती तुम्हाला भेटतील किंवा स्वप्नामध्ये तुमच्या नक्कीच ते दर्शन देतील कोणत्या ना कोणत्या रूपाने. जसं आपल्या समुद्रामध्ये आपल्या स्वप्नामध्ये जर समुद्र तर याचा म्हणजे की तुमच्या आयुष्यामध्ये खूप जास्त पैसा येणार आहे. त्याच पद्धतीनं तुम्हाला कसं कळणार आहे की महादेव तुमच्यावर प्रसन्न झालेले आहे, तर जर तुम्ही झोपलेले आहे आणि स्वप्नामध्ये तुम्हाला जर रुद्राक्ष दिसलेले आहे, म्हणजे महादेवा जे अतिप्रिय आहे रुद्राक्ष, जर ते रुद्राक्ष तुम्हाला दिसलं म्हणजे महादेव तुमच्यावरती प्रसन्न झालेले आहे. तुम्ही जे काही उपासना केली आहे, पूजापाठ केलेला आहे, त्यांचं स्मरण केलेलं आहे, त्याच्याने महादेव तुमच्यावर प्रसन्न झालेले आहे. आणि ते प्रसन्न होऊन ते काय करणार आहे की तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जे काही रोग आहेत, तुमची जे आजार आहे ते सगळं ते आजार स्वतःवरती घेणार आहे ते महादेव. याचा संकेत असा आहे की रुद्राक्ष जर दिसलं तर तुमचे सगळे आतापर्यंत तुमच्या आयुष्यामध्ये जे काही आजारपण असो ते सगळं आजारपण तुमचं दूर होणार आहे. तेच तुमच्या आयुष्यामध्ये जर तुम्हाला त्रिशूल दिसलं, त्रिशूल जर दिसलं तर त्रिशूल ही महादेवांचं आवडतं आहे, ते त्यांच्याजवळ नेहमी राहतो. तर त्रिशूल जर दिसलं असेल तर त्रिशूल याने याचा अर्थ असं होतो की तुमच्या घरामध्ये आता सुख समृद्धी, जे काही भांडण तंटे किरकिरी असो, तुमच्या पारिवारिक कुटुंबामध्ये कलह असो, ते सगळ्या गोष्टी संपणार आहेत. आता तुमच्या सर्वांमध्ये खूप प्रेम राहणार आहे आणि तुमच्या घरामध्ये सुख आणि समृद्धी, समृद्धी म्हणजे पैसा, ऐशो आराम ज्याला आपण म्हणतो, गाडी, बंगला, सोना, चांदी, ते सगळ्या गोष्टी, त्या सगळ्या गोष्टी तुमच्या घरात येणार आहे. ह्याचा अर्थ असं होतो. तर त्रिशूल दिसणं ही तुमच्या स्वप्नामध्ये हा खूप शुभ मानलेला आहे. रुद्राक्ष जर दिसलं तर तुमचे आजार संपणार आहे. त्रिशूल जर दिसलं तर तुमच्या घरामध्ये सुख आणि समृद्धी येणार आहे. त्यात जर नंदी दिसणार आहे तुमच्या आयुष्य स्वप्नामध्ये तर नंदी ही महादेवांचा हा वाहन आहे जो की त्यांना प्रिय आहे. तर नंदीही दिसलं तर त्याचाही अर्थ असा होता की तुमच्या आयुष्यामध्ये सगळे जे संकट आहेत ते आता नष्ट होणार आहे आणि तुमच्या घरामध्ये अथाह पैसा होणार. अथाह म्हणजे त्याचा काहीच हे नाही, एवढे पैसे तुमच्या आयुष्यामध्ये यानंतर पुढच्या आयुष्यामध्ये तुम्हाला खूप खूप धन दौलत यांचं आगमन तुमच्या घरी होणार आहे, खूप पैसा तुमच्या घरी येणार आहे. आणि त्यानंतर जर तुमच्या आयुष्य स्वप्नामध्ये तुम्हाला जर साप दिसतील तर साप दिसायचाही असा अर्थ आहे की तुमच्या घरामध्ये पैसा खूप येणार आहे किंवा पैसा येण्याचे मार्ग खुलणार आहे, कोणत्या ना कोणत्या गोष्टीने असं योग जुळून येणार आहे की तुम्हाला पदोन्नती होणार आहे, किंवा एखादी लॉटरी तुम्हाला लागणार आहे. कोणत्याही गोष्टीच्या रूपाने तुमच्या घरात पैसा येणार आहे जर नंदी दिसला तरी, याचा अर्थ असं असतो. आणि जर तुमच्या स्वप्नामध्ये तुम्हाला जर काळं लिंग दिसणार आहे, म्हणजे ज्याची आपण उपासना करतो त्या पद्धतीनं महादेवाचे जर लिंग तुम्हाला दिसणार आहे तर तोही अत्यंत शुभ मानलं जातं. या गोष्टीचे महादेवांना अतिप्रिय आहे, त्यांना बेलप्रिय आहे, त्यांना नंदीप्रिय आहे, त्यांना त्रिशूलप्रिय आहे, त्यांना रुद्राक्ष आहे तो प्रिय आहे आणि त्यांचं स्वतःचं लिंग तर त्यांना प्रियच आहे. तर ते लिंग दिसणं हाही खूप शुभ संकेत असं मानला गेला आहे. म्हणजे ह्या गोष्टीपैकी तुम्हाला काहीही दिसलं तर फक्त एवढंच लक्षात घ्या की ह्यानंतर, या श्रावणच्या नंतर तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठा फेरबदल होणार आहे. आणि अशाच ही माहिती खूप महत्त्वाची आहे, कारण आपल्याला नेहमी असं वाटतं की आपल्याला कळत नाही की नाही आज माझ्या स्वप्नामध्ये साप दिसला तर आता काय होणार आहे, आज माझ्या स्वप्नामध्ये विहीर दिसली तर काय होणार आहे, आज माझ्या स्वप्नामध्ये त्रिशूल दिसलं तर काय होणार आहे. खरं तर सांगू की तुमच्या ह्या स्वप्नामध्ये, ते पण श्रावण काळ जो की पूर्ण महादेवांचा काळ म्हणला गेलेला आहे आणि त्याच काळामध्ये तुम्हाला जर त्यांचे संकेत दिसले आहे, जसं की लिंग आहे, जसं की रुद्राक्ष आहे, ह्या सगळ्या गोष्टी दिल्या म्हणजे साक्षात भगवान शंकरने तुमच्यावर प्रसन्न झालेले आहेत आणि त्यांनी तुम्हाला दर्शन दिलेलं आहे, याचा अर्थ असं होतो. तर ही सर्वात खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण की आपली पूजा, आपली भावना, जे आपलं प्रेम, आपलं विश्वास, आपली श्रद्धा जी आहे ते महादेवांपर्यंत पोहोचली आहे आणि महादेव तुमच्यावर प्रसन्न झालेले आहे. ह्यापेक्षा व्यतिरिक्त मला वाटत नाही की अजून काही आनंदाची गोष्ट आहे. तर यानंतर नक्कीच तुमचं आयुष्य बदलणार आहे. तुम्हाला स्वप्नामध्ये काय दिसलं असेल मला नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.